श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाचे वस्त्र धारण करून येते तो रंग संक्रांतीला वर्ज्य असतो यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे त्यामुळे महिलांना प्रश्न पडलाय सोन्याचे दागिने घालायची की नाही शिवाय हळदी कुंकू समारंभात हळद वापरायची की नाही वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचा सण आलेला आहे येत्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे महाराष्ट्रात महिला सुगड पूजेसह हळदी कुंकू समारंभ करतात सण म्हटलं की महिलांचा उत्साह हो पाहण्यासारखा असतो मकर संक्रांतीला देवाला तिळगुळाचं नैवेद्य दाखवला जातो तर सण म्हटलं की महिलांना नट्टा थट्टा करण्याची संधी मग साडी कोणती नेसायची त्यावर दागिने कुठले घालायचे गजऱ्याशिवाय महिलेचा शृंगार अपूर्णच मानला जातो मकर संक्रांती म्हणजे काळ्या रंगाच्या साडीला महत्त्व असते पण त्याशिवाय मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी कुठल्या रंगाच्या गोष्टीवर ज्या असतात ते महत्त्वाचं असतं हिंदू धर्मानुसार मकर संक्रांती सणाबद्दल काही नियम सांगण्यात आले चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सूर्य सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे तर या दिवशी देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून वाघावर स्वार होऊन येणार आहे तर तिचं उपवाहन घोडं आहे शिवाय कपाळावर केशरी टिळा असणार आहे त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाच्या साडीसह पिवळ्या बांगड्या पिवळ्या रंगाच्या वस्तू त्यासोबत देवी केशरी तिळा जाईचा फुलांचा गजरा आणि पिवळ्या रंगाची फुले यावर बंदी असणार आहे आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे तर सोन्याचे दागिने आणि हळद कुंकुवाच्या समारंभात हळद वापरायची का तर देवी पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून येणार आहे त्यामुळे पिवळ्या रंगाचे काही वापरायचे नाही पण तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकतात कारण यंदा मोत्याचे दागिने घालायचे नाही आहे होय देवी मोत्याचे दागिने घालून येणार आहे तर देवीने केशरी टिळा लावला आहे त्यामुळे हळदीशी त्याचा काही संबंध नाही त्यामुळे महिलांनो तुम्ही हळदी कुंकू समारंभ करू शकणार आहात व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ